बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, आपल्या आवडीच्या क्षेत्रात नेहमी प्रयत्न करीत राहिल्यास असाध्य वाटणारी गोष्ट सुद्धा साध्य होते आणि जीवनात व कार्यात प्रयत्न केल्यास यश मिळते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये एक तरुण राहत होता. तो शाळेपासूनच भरपूर असा हुशार होता, परंतु त्याची आर्थिक परिस्थिती ही हालाकीची होती. म्हणजे हुशार होता तो, परंतु त्यात धन दौलत पद पैसा असं काही नव्हतं. म्हणून त्याच्या भावकीतल्या माणसाला व पावटावरांना असं वाटत असे, हा पुढे जात नाही, कारण याची प्रगती होत नाही, कारण याची आर्थिक परिस्थिती हालाकीची आहे आणि पुढचं शिक्षण होत नाही, हे असंच घरी राहतो असं त्यांना वाटत होतं. परंतु त्याचे जे मित्रमंडळी होते ते अतिशय श्रीमंत होते. श्रीमंत असल्यामुळं ते ज्ञानात याचा फायदा घेत. कुठं अडी अडचण आली, काही आली तर या मुलाचा ज्ञानात ते फायदा घेत आणि याला आर्थिक सहकार्य सुद्धा करत. त्याचा परिणाम काय झाला, ते गरीब असून सुद्धा प्रयत्न करत होता आणि प्रयत्न करत करत त्याचं शिक्षण सुद्धा पूर्ण झालं आणि भविष्यात तो एका ठोक्याला जागा निघली की लागूनही गेला एका पोस्टवर, छोट्या पोस्टवर. पुढं असं शिकून शिकून तो मोठ्या पोस्टवर गेला आणि त्याचे जे सहकारी मित्र होते ते मात्र तेही त्यातलेही काही एक दोघं लागले, एक दोघं तिघं, परंतु दुसरे मागच राहिले, कारण दुसऱ्याला वाईट व्यसनापायी ते घरीच राहिले. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि एवढं की तुमच्या जीवनात सुद्धा तुम्ही अपयश येईल या भीतीने प्रयत्न सोडू नका, कारण अशक्य वाटणारी गोष्ट सुद्धा अशी शक्य होते आणि जीवनात व कार्यात सुद्धा यश येते.
असं एवढं चटका समजून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलंय तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचा काम पडसल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांना सुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं ठीक आहे सर्वांनो, धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.